मुर्तिजापूर रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकास शिलान्यास उभारण्यात आल्या. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 16 फेब्रुवारी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून 553 स्थानकांचा पुनर्विकासाची पायाभरणी तसेच 1500 रोड ओव्हरब्रिज आणि अंडरपासचे लोकार्पण केले. या अंतर्गत मुर्तिजापूर रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाचा शिलान्यास करण्यात आला. या कार्यक्रमाला मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरिभाऊ पिंपळे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. यावेळी अनुप धोत्रे, उपविभागीय अधिकारी निलेश अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, गटविकास अधिकारी अशोक बांगर.
अंडरपास हा 3.5 कोटी रुपयाचा आहे, काम पूर्ण झालेलं आहे. रामटेक मंदुरा रेल्वे गेट 350 कोटीचा अंडरपास हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज मूर्तिजापूरच्या इतिहासामध्ये सोनेरी अक्षराने लिहिलेला दिवस आहे. 78,500 कोटी रुपयाचे लोकार्पण आज आपल्या मूर्तिजापूरमध्ये होणार आहे. खरं तर देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, पण जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा मूर्तिजापूरचं महत्व रेल्वेच्या संदर्भात त्या लोकांना समजलं होतं, गोऱ्या लोकांना. म्हणून त्या गोऱ्या लोकांना सेमिस्टरले कापूस देण्यासाठी हा आपला कापसाचा बेल्ट होता, म्हणून अचलपूर मूर्तिजापूर, मूर्तिजापूर यवतमाळ हे शकुंतला रेल्वे त्या काळामध्ये त्यांनी टाकली होतं आणि ते एक वैभव या मूर्तिजापुराचं होतं. त्यानंतर मुंबई हावडा हे रेल्वे मार्ग आणि त्यामुळे या मूर्तिजापूरले जंक्शन असं नाव पडलं होतं. एक मूर्तिजापूरमध्ये तुम्हाला दर्यापूर, कारंजा, अंजनगाव जवळपास या तीन तालुक्यात, तीन जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये जाण्या येण्यासाठी मूर्तिजापूरचंच रेल्वे स्टेशन सोयीचं होतं. पण अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.